नमस्कार, मी Bhattatsingh Rajput, Maharashtra zero four news. आज शिरपूर सुवर्ण नगरीमध्ये आज महा शिवपुराण कथा प्रख्यात कथाकार पंडित प्रदीपजी मिश्रा साहेब यांच्या माध्यमातून होते आणि तुम्ही बघू शकता की इथे अफाट असा गर्दी सागर लोटलेला आहे. हजारो, आज पाच ते सहा लाख शिवभक्तांची येण्याची शक्यता आहे आणि आजचा पहिला दिवस आहे हा. एक डिसेंबर ते सात डिसेंबर असा हा शिवपुराण महासप्ताह चालणार आहे आणि या सप्ताहामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे, याचा लाभ घ्यावा. तुम्ही बघू शकता की मागे पब्लिक किती आहे, शिवभक्त किती आहेत. आजचा अंदाज हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा रेकॉर्ड ब्रेक अंदाज आहे शिरपूर नगरीमध्ये. थांबा. असंख्य जनसागर इथे लोटला आहे. असा लाखो शिवभक्त, शिवप्रेमी, खास करून महिलांची उपस्थिती खूप मोठ्या संख्येने इथे शिरपूर नगरीमध्ये आहे आणि आज कथेचा पहिला दिवस आहे. इथे आपल्यासोबत अं, काही स्वयंसेवक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया कशा पद्धतीने ते नियोजन केलेलं आहे.
नमस्कार, मी पंकज राजपूत. नियोजन एकदम चांगल्या पद्धतीने आहे. आमच्या शिरपूर नगरीत सर्व शिवभक्तांचं चांगल्या पद्धतीने स्वागत आहे. इथं कथेसाठी सात दिवस सतत अशीच जनसमुदाय आमच्या शिरपूर नगरीत यावो ही शिवकृपेने मी प्रार्थना करतो. नियोजनात एकदम चांगल्या पद्धतीने नियोजन आहे. सर्वांना अन्न पाणी सर्व वेळेवर मिळतं आहे आणि असंच आमचं सात दिवस माझ्यासारखे हजारो शिवभक्त इथं रात्रंदिवस सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत. रात्रंदिवस आम्ही सेवा करू. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
नमस्कार, मी Bhattesingh Rajput, Maharashtra zero four news media. आज शिवपुराण महाकथेचा आज पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी असंख्य जनसागर इथे लोटलेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे की असंख्य जनसागर असा लोटला होता. सर्व भक्तांनी आज शिवपुराण कथेचा लाभ घेतला आणि अत्यंत सुनियोजितपणे इथे शिरपूर उत्सव समिती, शिवपुराण उत्सव समितीने आयोजन केलेलं आहे. कुठल्याही वेग- शिवभक्तांना इथे अजिबात अ, म्हणजे कुठल्याही प्रकारचा अजून म्हणजे प्रकार असा झाला नाहीये. तुम्ही बघू शकता आज अंदाजित.
क्वेश्चन क्वेश्चन कमीत कमी आज पाच ते सहा शुभक पाच ते सहा लाख शिवभक्त इथे आले असतील असा अंदाज वर्तवला जात आहे आणि खूप एकदम चांगल्या प्रकारचे सुद्धा पहिला दिवस आहे. उद्याही शिवभक्तांना प्रदीपजी मिश्रा व्याख्यातकार यांनी आव्हान केलं आहे की उद्याही इथे कथेसाठी आपण यावं आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.